आणि आता मुंबईतल्या पाऊस स्थितीची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार. शिशिर, काय परिस्थिती आहे एकूणच मुंबईतल्या पावसासंबंधी, काय सांगाल?
अगदी सकाळपासून मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय आणि थांबून थांबून मुंबईच्या विविध ठिकाणी अशा प्रकारे पाऊस पडतोय आणि म्हणूनच आपण बघतोय की काही जे सखल भाग आहेत तिकडे पाणी साचलंय. सध्या मी परळ या भागात आणि मी आपले जे कॅमेरामॅन त्यांना सांगू इच्छितो की सध्याची स्थिती परळची नेमकी कशी आपण बघू शकता. इकडे हा जो भाग आहे खरं तर इकडे पंपिंग स्टेशन देखील बसवण्यात आलं आहे. अशाच प्रकारची स्थिती मुंबईच्या इतर ठिकाणी आहे. जे सखल भाग आहेत त्या सखल भागात अनेक ठिकाणी जे आहेत अशा प्रकारे जे आहेत पंपिंग स्टेशन जिकडे आपण बघतायत अशा प्रकारे बसवण्यात आले, जेणेकरून इकडचं पाणी जे आहे ते तिकडून काढता यावं. अर्थात नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात इकडे आपण बघतोय की तारांबळ उडालेली आहे. खरं तर काही लोक आपल्या घरी जायला निघालेत, काही बाईक्स रस्त्यावरती आहेत, परंतु या गुडघाभर पाण्यात बाईकही बंद पडल्या, त्यामुळे इकडे मोठ्या रांगा लागल्यात. लोक एका कडेने या रस्त्याने चालताना दिसत आहेत. अशाच प्रकारची स्थिती मुंबईतल्या अनेक भागांमध्ये, म्हणजे हिंदमाता म्हणा किंवा अंधेरी सबवे म्हणा, हे जे सखल सगळे जे भाग मुंबईतले आहेत तिकडे अशा प्रकारे पाणी साचले. खरं तर पाऊस थांबून थांबून येतोय आणि त्यामुळेच पाण्याचा निचरा पूर्णपणे झालेला नाहीये. तरीही देखील आपण बघतोय की बीएमसीने ज्या प्रकारे पाण्यासाठी जे पंपिंग स्टेशन या ठिकाणी बसवले होते ते कार्यरत आहेत, परंतु पावसाचा जोर इतका जास्त आहे त्यामुळे हे पाण्याचा निचरा लवकर होऊ शकत नाहीये. अर्थात मुंबईमध्ये सध्या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, ऑफिसेसना देखील सुट्टी देण्यात आली आहे. जी माहिती आपल्याला काही मिनिटांपूर्वी मिळाली त्यानुसार जे मुंबईची लाईफलाईन आपण म्हणतो लोकल ट्रेन ही देखील सध्या बंद करण्यात आलेली आहे. खरं तर सीएसटी हून ठाण्याला जाणारी किंवा सीएसटी हून मानखुर्दला जाणारी सेवा आहे लोकल रेल्वेची, ती बंद करण्यात आली. त्यामुळे लोक जी आपल्या कार्यस्थळी आली होती किंवा बाहेर निघाली होती ती खोळंबून स्टेशन्सवरती अडकून पडलेली आहेत. अर्थात रस्त्यांवरती पाणी साचल्यामुळे रस्त्यांची देखील वाहतूक सध्या धीम्या गतीने सुरू आहे, परंतु ज्या ठिकाणी अशा प्रकारे पाणी साचलंय त्या ठिकाणी मात्र वेगळ्या पर्यायी व्यवस्थेने लोक जे आहेत आपल्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. मुंबई सोबतच ठाण्यात देखील अशाच प्रकारची परिस्थिती आपण बघू शकता.
अगदी अगदी शिशिर, खूप धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.
ठाणे, भिवंडी, त्याचबरोबर.
आपल्याशी आम्ही संपर्कात राहूच. धन्यवाद. वळूया पुढील बातम्यांकडे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्य